karad शहरात सिलेंडरच्या गळतीमुळे मोठा स्फोट. स्फोटात 6 जण जखमी, 3 महिला व 3 पुरुषांचा समावेश. रात्री 9:30च्या सुमारास झाला स्फोट. स्फोटाने परिसर हादरला. karad शहरातील बुधवार पेठ परिसरात बुधवारी रात्री 9:15च्या सुमारास एका घरात स्वयंपाकाच्या गॅसचा मोठा स्फोट झाला. या स्फोटात घरातील व बाजूच्या घरातील नागरिक मिळून 6 जण जखमी झालेत. यामध्ये 3 महिला व 3 पुरुषांचा समावेश आहे. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार बुधवार पेठ परिसरातील प्रभात चित्रमंदिराजवळ गल्लीत बुधवारी रात्री 9:30च्या सुमारास गॅस गळती झाल्याने मोठा स्फोट झाला. या आवाजाने संपूर्ण परिसर हादरला. या घटनेत किरण बडेकर, अनिता मोरे, संगीता भोसले, मदन भोसले, अमोल भोसले, उमेश दुबळे हे 6 जण जखमी झाले. स्फोट झाल्यानंतर स्थानिक नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली. स्थानिक नागरिकांनी व अग्निशमन दलाच्या जवानांनी सर्व जखमींना तातडीने वेणुताई चव्हाण उपजिल्हा रुग्णालयात उपचारार्थ दाखल केले.
यातून पसरला आणि ती वायराला का काय लागला आणि जाळून जळात पळायचं लागला मागे.
होय.
घरात आमच्या माणसांना.
बर.
Apala Awaaz news network, Sandeep Jathar, Gondavale.